त्यानंतर लगेच मनोज पाटील जरांगे दोन शब्दाने आपलं हे सांग. सर्व मंडळींनी खाली बसून घ्या.
सर्व मंडळींना हात जोडून विनंती आहे का 2 मिनिटं आपल्याला 2 शब्द ऐकायचे, त्यामुळं आपण शांतता ठेवा आणि शांतता ठेवशान ही मी अपेक्षा बाळगतो.
महिला खाली बसून घ्या.
स्टँड नाही आला का हो?
आवाज आवाज बंद करत जाऊ, आवाज येईल ना तुम्हाला ऐकायला.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय आज
आवाज करू नका कोणी. राहू दे उभा, राहू दे त्यांना, आता राहू दे उभा. हो, मागची मंडळी उभा राहू दे त्यांना.
महाशिवरात्रीच्या निमित्तानं या खडेश्वरच्या पावनभूमीत जमलेल्या सर्व बांधवांना आणि भाविक भक्तांना मनापासून शुभेच्छा देतो. आता हे व्यासपीठ हे धर्माचं आणि धर्माच्या व्यासपीठावरून संस्कृती शिकवली जाते आपल्याला. परंपरेनं चालत आलेले संस्कृती या धर्माच्या व्यासपीठावरून आणि वारकरी संप्रदायाकडून आपल्याला शिकवली जाते, ती जतन केली जाते. त्या व्यासपीठावरून दुसरा विषय बोलणं योग्य नाही. मी कुठं बोलत पण नाही, कारण मी संस्कृती मानतो. तुम्हाला एक तर ऐकूच येत नाही, त्याच्यात मोठे बोलता. मी हिंदू धर्माला, हिंदू धर्माच्या संस्कृतीला मानतो आणि आपल्या धर्माचं आणि आपल्या संस्कृतीचं पालन आणि जतन आपणच करायचं असतं, नियम आपणच पाळायचे असतात. त्यामुळे या व्यासपीठावरून एका समाजाचं बोलणं मला शोभत नाही, त्यामुळे मी कधीच एका समाजाचं मानत नाही.
मला या समाजासाठी बोलायला खूप व्यासपीठ आहेत, मी त्या व्यासपीठावरून बोलतो कारण मी या धर्माचा हिस्सा आहे आणि धर्म याच धर्माच्या व्यासपीठावर शिकवला जातो. त्यामुळे इथं एका जातीचं मी किमान तुमची इच्छा असली तरी आज मराठा आरक्षण किंवा मराठा विषयावर बोलणार नाही. आपल्याला जाता जाता फक्त एवढंच सांगतो, आपण सगळ्यांना एकजूट राहावं. एकजुटीत आपल्या राज्याचा, देशाचा आणि आपल्या मुलांचा सुद्धा भविष्याचा प्रश्न मार्गी लागत असतो. त्यामुळे एकजूट हे कायम ठेवा. तुम्ही आमच्यासोबत आहेत, आम्ही तुमच्यासोबत आहे. आपली शक्ती कधी वायाला जाणार नाही आणि जाऊही दिली जाणार नाही. आज महाशिवरात्रीच्या या पर्वाच्या निमित्तानं मी इथं जमलेल्या सर्व शिवभक्तांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.